Yashwant brigade Maharashtra राज्य. तरस सदृश्य प्राण्यांच्या हल्ल्यात 7 मेंढरांचा मृत्यू व 10 मेंढरं जखमी. कागल तालुक्यातील बामणी येथील घटना. मेंढपाळ बाळू भिकू शेळके, राहणार शेंडूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या मेंढपाळाच्या मेंढरांवरती शनिवार दिनांक 8/6/2024 रोजी रात्रीच्या सुमारास तरस सदृश्य प्राण्याने हल्ला केला. या हल्ल्यात बाळू भिकू शेळके यांची 7 बकरी ठार व 10 बकरी गंभीर जखमी झाली आहेत. या हल्ल्यामुळे मेंढपाळाचे सुमारास 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. बामणी येथील वायजी मगदूम यांच्या शेतात 3 ते 4 दिवसांपासून खतासाठी ते बसले होते. यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे यांना समजताच त्यांनी वनपाल कापशी MR Wagwekar, वनरक्षक कापशी सागर पांढरे व पशुवैद्यकीय अधिकारी सुमित पाटील व डॉक्टर माने यांना कळवली व यांनी पंचनामा केला. या यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर संतोष कोळेकर सर यांनी शासनाने याची गंभीर दखल घेत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. घटनास्थळी यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर संतोष कोळेकर सर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री कैलास काळे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री अवघडी शेळके सर, यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री अनिल बनकर, मेंढपाळ सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सिद्धू दिवटे, शिवाजी शेळके, म्हाळू शेळके, बाबू रेवडे, बिळू शेळके आदी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कागलहून दत्तात्रय कदम.